बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव हा 109 किलोमीटरचा भक्तिमार्ग तयार होतोय. या भक्तिमार्गाला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केलाय आणि मार्ग रद्द करावा अशी मागणीही शेतकऱ्यांनी केली असून बाधित शेतकऱ्यांनी चिखलीतील खामगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. यावेळी एक तास वाहतूक थांबवण्यात आली होती. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. तर या आंदोलनात बाधित शेतकरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आलाय. न्याय हक्कांसाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे. भक्तिमार्ग रद्द झाला पाहिजे ही प्रमुख मागणी बाधित शेतकरी महिलांनी केली आहे. एकीकडे राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आणतायत तर दुसरीकडे दाजीला भूमिहीन करत असल्याचा आरोप या बाधित शेतकरी महिलांनी केला आहे.
कृती समितीचा एकच नारा. शेतकरी एकजुटीचा. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकरी एकजुटीचा.